तर मग सगळ्यात मोठं जे बक्षीस होतं ते होतं की एक तोळ्याचा सोन्याचा हार. तर असं मोठं बक्षीस होतं. तर
मस्त.
हाय, हॅलो, नमस्ते. तर कशा आहात मंडळी? होप सो आनंदातच असणार. तर तुमचा येणारा प्रत्येक दिवस मस्त आनंदात जाऊ देत, मजेत जाऊ देत. तर मी प्रिया आपल्या मिष्टी आणि मम्मा युट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आम्ही जरा मी अशी रेडी झालेली आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे आम्ही असं चाललेलो आहोत की मेड ज्वेलर्स म्हणून आहे, त्यांच्याकडे आम्ही बिशी लावलेली. आणि तो बिशीचा प्रकार असा आहे की आपण हजार रुपये महिना असे बारा महिन्याचे आपण पैसे भरायचे आणि वरचा जो एक महिना आहे म्हणजे ॲडिशनल एक महिना जो असणार आहे तो ते पे करणार आहेत, म्हणजे तेरा हजार अशी आपली बिशी होणार आहे. आणि हे तर म्हणजे भरपूर भरपूर ज्वेलर्सकडे अशी बिशी आहे. पण यातला एक इंटरेस्टिंग पार्ट म्हणजे असं आहे की यांचं मंथली लकी ड्रॉ असतात. दहा नंबर ते लकी ड्रॉचे काढतात छान असे. आणि मग पहिल्या नंबरला असते की एक ग्रामची सोन्याची वेढणी, त्यानंतर नथ असते एक सोन्याची दुसऱ्या नंबरवर जे आहे त्यांना, तिसऱ्या नंबरला आहे की चांदीचा गणपती आणि मग नंतर असे चांदीचे कॉईन बाकीचे असे ते दहा नंबर काढतात. तर हा यातला एक इंटरेस्टिंग पार्ट आहे. म्हटलं जरा बिशी तर आपली आहेच बाकीच्या सोनारांची जशी असते तशी, पण यात जर लकी ड्रॉ आपला लागला तर मग ते सुद्धा एक आपल्याला एक प्रॉफिट असतं. तर अशी ही बिशी असणार आहे. आणि ही आता मागच्या महिन्याची, मागच्या वर्षाची सॉरी म्हणजे मागच्या वर्षाची बिशी होती दोन हजार तेवीसची. तर आज तिची सोडवत आहे. सोडवत मीन्स आज मोठा असा प्रोग्राम आहे बिशीचा, म्हणजेच होम मिनिस्टर क्वीन असं ते प्रोग्राम ठेवतात हर वर्षी वर्षाच्या शेवटी, म्हणजे जानेवारीमध्ये त्यांचा हा प्रोग्राम असतो. तर आज तो प्रोग्राम आहे, त्यासाठी आम्ही निघालो आहोत. आणि मस्त तिथे असे छान असे महिलांसाठी वगैरे रोमांचक असे कार्यक्रम होणार आहेत. तर म्हटलं महिलांना असे कार्यक्रम पाहायला आवडतात, असे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला आवडतात, तर आपण करूयात. आणि ती माझी मैत्रीणच होती, त्यामुळे ती बोलली की चल एक बिशीचा आपला व्लॉग होऊन जाऊ देत. म्हटलं चला ठीक आहे. तर मग असा आमचा हा आजचा इंटरेस्टिंग असा व्हिडिओ असणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. भरपूर सारे भरपूर सारे प्रोग्राम होणार आहेत तिथे आणि गेम्स असणार आहेत छान छान. तर असा असणार आहे हा बीसीचा प्रोग्राम. सो आता आम्ही तिथे जायला निघालो आहोत. मिष्टी चला जायचं ना आपल्याला? ओ मिष्टी मॅडम इकडे बघ ना, हाय कर ना सगळ्यांना.
हो हो.
ओ वरती तर चाललंय काहीतरी असा टाइमपास, बिझी आहे मिष्टी. सो चला मग आम्ही आता तिथे जातो आणि कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पुढे पाहतच राहा की काय काय मज्जा येणार आहे तिथे ते.
काहीच नाही मज्जा तिथं.
बरं, म्हणजे तुझ्यासाठी नाहीये म्हणून काहीच नाहीये का? कारण तिला मी बोललेलं की लहान मुलांसाठी असं विशेष काही नाहीये, तर तू चल बघ काय कार्यक्रम आहे ते. म्हणून ती म्हणते की काहीच मज्जा नाहीये तिथे. चला
सांग ना काय का मला.
तुला कळेल तिथे गेलं की मज्जा येईल, फन आहे तिथे एक प्रकारचं. ओके, तर कार्यक्रमाला सुरुवात होती आहे आणि हा बघा असा भव्य असा इथे मोठा कार्यक्रम असणार आहे मेड ज्वेलर्स यांचा.
चला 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 चला
तर मध्ये चाललेलाच आहे प्रोग्राम.
अजून इकडे कोण आहे?
मावशी, तुम्हाला असं वाटतंय का सोळा वय विसरून जायचंय? कारण आज सगळ्या जणी आपण इतका आनंद घेऊन जाणार आहोत की एक महिना मी पण स्वप्नात आली पाहिजे आणि Maid Jewellers पण स्वप्नात आली पाहिजे. फक्त प्लीज समोर कोणी उभं राहू नका, कारण की आपल्या कॅमेरामॅन दादांना त्रास होतो. आम्हाला राजू दादा म्युझिक. चला रेडी, आता सगळे एकत्र असणार आहेत ना, सगळे एकत्र. ओके, या जवळ सगळ्या. चला कमॉन, चला येऊ द्या सगळ्या मावशांच्या हात वर, सगळ्या मावशांच्या हात वर, तुमच्या सगळ्यांचे पण हात वर. चला कमॉन. हा, मी आता वरती चढणार आहे, मला बघायचं आहे सगळ्या करतात की नाही. कमॉन, चलो. हा, क्या बात है. सगळ्यांचे हात वर येऊ दे. थोडं आलेलो आहोत आणि Maid Jewellers आयोजित आजच्या या सुंदर रंगारंग कार्यक्रमामध्ये मी अभिनेत्री निवेदिका प्रबोधनकार मेघना झुजम बिंबर पाटील. बिशीची जी आपली लकी ड्रॉची बक्षीस आहे ती आपण आता सुरुवात करतोय. त्यातलं जे शेवटचं आहे बारावं, ते आपण चांदीचा ग्लास, बरोबर ना? चांदीचा ग्लास पाहूयात कोणाला मिळणार आहे आज. आणि तुमच्या हस्ते आज आपण तो काढतोय. एक कुठली एक चिठ्ठी प्लीज काढा. फक्त छान हलवा मावशी, नाही तर शिव्या तुम्हाला. अ नाही तर म्हणतील काय वरती वरती एकच काढली आपली. हो की नाही? बघूयात चांदीचा ग्लास कोणाला मिळेल. इथं जरा अंधार आहे, मला चष्मा बहुतेक लावायला लागेल.
आणि जे असतील ज्यांचं नाव येईल त्यांनी लगेच समोर या, त्यांना आपण लगेच बक्षीस देऊ.
गेस कोणाला मिळाला असेल आजचा चांदीचा ग्लास? पहिले मानकरी आहेत आकाश गायकवाड. आहेत का गायकवाड? आकाश गायकवाड, आकाश गायकवाड आपण आहात का?
आकाश गायकवाड.
तर लकी ड्रॉ बक्षीस वितरण सोबतच मस्त इथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले गेले. तर महिलांना मस्त मज्जा येत होती. म्हणजे वयोगट पाहायला जात नव्हता, सगळ्याच मग ते वयस्कर असो किंवा तरुण असो, सगळ्याच मस्त आनंद घेत होते. तर मजा येत होती इथे खूप.
नकोय बक्षीस देऊन टाकलं तुम्ही यांना. आणि दुसरा बॉल कोणाकडे आला? यांच्याकडे. आपलं नाव काय? शुभदा, शुभदा टोपकर. आपलं काय नाव? हा, संगीता मांजरे, तुम्ही दोघी फायनलला गेलेले आहात, त्या यांच्याकडे बॉल. तुम्ही पण फायनलला गेला, तुम्ही दोघी जाऊन बसू शकता. अजून दोघी जणी आपण फायनल. दादा, म्युझिक प्लीज. आणि यांना मतदान तुम्ही करणार आता, निवडून देणार आहात तुम्ही स्वतः.
तर इथे आमदार झाल्यानंतरचा आनंद गगनात मावेना अशी स्पर्धा होती आणि भरपूर मस्त जल्लोषमध्ये डान्स करून दाखवायचं, तर कोण किती छान प्रकारे डान्स करतं, तर अशी ही कॉम्पिटिशन होती इथे.
चला या, चला पुढच्या टीम येऊ दे, पुढच्या टीम. आमदार झाला, इथे थांबायचंय, जायचं नाही.
तर पहा पुढे मज्जाच येते.
फायनलला कोण कोण जाणार कळायला नको का? चला या पुढच्या, आ जाओ. चला या, या पुढे, या पुढे, या पुढेच या. या ताई, मिडलला या. आमदारची शॉल कोणी नेली? चला घ्या ताई, शॉल घ्या. मी तुम्हाला सांगितलं ना, आज फुल टू कल्ला आहे. तुम्ही खाली बसलात तरी तेवढ्याच खळखळून हसणार आहेत आणि ह्या खेळणाऱ्या पण तेवढ्याच खळखळून हसणार आहेत. म्हणून तर दादांनी त्या बॅनरवरती दिलं होतं. काय नाव लिहिलं होतं? फुलटू काय लिहिलं होतं, बरोबर ना? मग रेडी दादा, म्युझिक प्लीज. चला, आमदार झालाय. वन टू थ्री स्टार्ट. बघूया कुणापासून. आ, क्या बात है, सुपर, क्या बात है,
तर महिला इथे मस्त जल्लोषमध्ये डान्स करताय, कुणी आपले घरचे कामं विसरून तर कुणी आपले दुःख विसरून सगळ्याच इथे मस्त आनंदामध्ये उड्या मारतायत. तर मस्त वाटतंय बघून.
यमक जुळवायला जरा वेळ लागतो, हरकत नाही. तुम्ही फर्स्ट आलाय, फक्त मैट ज्वेलर्स हा शब्द येणं गरजेचं आहे.
तर ही होती उखाण्यांची स्पर्धा. तर वेगवेगळ्या प्रकारचे मस्त उखाणे इथे ऐकायला भेटले, तर मजा आलेली इथे सुद्धा.
थोडं जवळ घ्या ताई. त्यामुळे एमजे के फॅमिली सगळे बघताय ना, ऐकताय ना सगळ्यांनी?
चां-
ऐका.
चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, रामरावांचं नाव घेते मेड ज्वेलर्स यांच्या चाहत्यातून.
अरे वा, क्या बात आहे. चला या नेक्स्ट. चला पुढच्या, फक्त जवळ घ्या, जवळ घ्या.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, सुभाषरावांचं नाव घेते मैड ज्वेलर्सची लवर.
आ, क्या बात आहे. चला या पुढे. चला या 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 लवकर. Come on come on come on quick. चला या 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 फास्ट. अरे या या या.
नाही नाही अजून दोन नाही, पटापट आता एवढं नाही घेतलं. चला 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 चला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, प्रशांतरावांचं नाव घेते, मेड ज्वेलर्ससाठी खास.
वा क्या बात आहे. चला जुळलं या मग. चला या ताई, चला या या जुळ.
दहा तोळ्याची चांदीची गणपतीची मूर्ती. पुढचं बक्षीस आहे पाच नंबरसाठी दहा तोळ्याची चांदीची गणपतीची मूर्ती.
ऐकलं ना? दहा तोळ्याची चांदीची गणपती बाप्पाची मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पाहूया आता कोणाला मिळणार आहे. पार्वती शिवराम घाणेकर. पार्वती घाणेकर आहेत का?
काय म्हणते
पुढचं लगेचच एकदा. हा
मग काय, हो ना.
चला, गणपती बाप्पा घरी आहेत, बोलवून घेऊ आपण त्यांना. पुढचं काय आता बक्षीस?
पंधरा तोळ्याचं चांदीचं ताट.
हो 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 एकदम देऊन टाक.
आता पुढचं बक्षीस आहे चौथ्या नंबरसाठी चांदीचं ताट दीडशे ग्रॅम म्हणजे पंधरा तोळे.
चौथा नंबर. अरे बाप रे, पंधरा तोळ्याचं चांदीचं ताट आता मिळणार आहे. हिप हिप.
तिसरं बक्षीस आपण काढतोय सोन्याची अंगठी, अर्धा तोळ्याची सोन्याची अंगठी.
वाव,
अर्धा तोळ्याची सोन्याची अंगठीसाठी आपण चिठ्ठी काढतोय.
पाहूया दादा कोण आहे लकी आज. आता कानातलं घालून तर ताई गेले, आता बोटामध्ये अंगठी घालून कोण जाणार आहे पाहूया. चला, अर्थातच तुम्ही एकदा बाळाचं रडून दाखवायचं, एकदा हसून दाखवायचं, कारण आम्हाला सगळ्यांना हसत हसत आता घरी जायचंय म्हणून. आणि बघूयात कोण करणार आहे आजच्या या खेळातली विनर. सुपर, एकदा चौदा काय त्यांच्यासाठी. या पुढच्या. वाव, हे बाळ तर गुटगुटीत बाळ पुढेच, म्हणजे इथं कॅमेरा समोर मी उभी, रांगत रांगत बाळ एकदम पुढे. मस्त. मी काय म्हणलं होतं की शेवटचा मी खेळ असा घेणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही अक्षरशः हसून लोळाल. किती जणीच्या डोळ्यातून पाणी आलं बघा, माझ्या सुद्धा, बरोबर की नाही? सुपर सुपर. या ते कोण ठरलेलं आहे विनर? कुठल्या आजी?
आजी
तर ही होती फायनल कॉम्पिटिशन आणि यानंतर ठरणार होतं की होम मिनिस्टर क्वीन कोण असणार आहे मेड ज्वेलर्स यांची यावर्षीची.
ऐका ऐका, व्हाईट साडी, व्हाईट व्हाईट ड्रेस या. ऐका ऐका, ह्या आधी बसत होत्या आणि तुम्ही पाठीमागून आला. नाही, बरं. आपण आधीच सांगितलेलं होतं की उलट पटकन पण म्हणजे ह्या थोडस तुमचं मिस आउट झालं थोडस. आजींना मिळतोय मानाचा क्राऊन माझ्याकडून. Wow, what a lovely sari, what a lovely, what a lovely colour.
अभिनंदन.
मावशींसाठी जोरदार टाळ्या. तुमचं नाव काय आपलं? रेश्माताई देशमुख आजच्या ठरलेल्या आहेत Maid Jewellers home minister queen.
तर असा हा भव्य बिशीचा कार्यक्रम आज झालेला आणि तो तर आम्हाला काही लकी ड्रॉमध्ये असं नंबर वगैरे लागलेला नाही आमचा, पण ठीक आहे, त्यात काही नुकसानही नाहीये, कारण माझे बिशी भरलेले पैसे आणि वरती एक्स्ट्रा एक हजार रुपये असं तर मला भेटणारच आहे. म्हणजे जी माझी बीसी होती सेव्हिंग केलेली ती मला भेटणारच आहे. आणि तर त्यांचा हर महिन्याला एक लकी ड्रॉ असतो आणि त्या एका महिन्यामध्ये बारा बक्षीस असतात आणि हा जो त्यांनी वर्षाचा लकी ड्रॉ काढलेला आहे तर ते सुद्धा बारा बक्षीस त्यांनी ठेवलेले आजच्या प्रोग्राममध्ये. तर मग सगळ्यात मोठं जे बक्षीस होतं ते होतं की एक तोळ्याचा सोन्याचा हार. तर असं मोठं बक्षीस होतं, तर तुम्ही समजू शकाल मस्त ज्याचा ज्याला लकी ड्रॉ लागले हे बक्षीस त्याचे मस्त सोना सोना चांदी चांदी आहे, कारण आपल्या बिशी सोबत वरती हे गिफ्ट भेटणं सुद्धा मस्त आनंदाचा क्षण होता त्यांच्यासाठी. तर भरपूर असे होते की ज्यांना खरंच गिफ्टची गरज होती आणि ते त्यांना भेटले, तर काही काहींच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेले गिफ्ट बघून, कारण आपल्याला असं अनएक्सपेक्टेड गिफ्ट भेटतं म्हणलं की ते एकदम मस्त वाटतं की नाही. त्यामुळे तर आजचा आमचा व्लॉग असा होता. सो I hope तुम्हाला आवडला असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून द्या आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. चलो बाय, भेटू अशाच परत एका नवीन व्लॉग सोबत.